आज गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी गावात महसूल विभागाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास 1300 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. अनेक अधिकाऱ्यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. तर सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे यांचे नियोजन तसेच गावाला स्वच्छतामध्ये पहिला क्रमांक मिळाल्याबाबत सर्वांनीच त्यांचे कौतुक केले. तसेच सरपंचांनी मुगळी गावच्या मूलभूत विकासासाठी निधीची गरज पाहिजे आणि सध्याचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील आम्हाला नक्कीच मदत करणार असे म्हटले. तर मागील आमदारांनी 10 वर्ष आमच्या गावाकडे पाहिजे तसे लक्ष दिले नाही असे म्हटले. नेमके काय बोलले मल्लिकार्जुन, जाणून घ्या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
माध्यमातून आमच्या साहेब आपण म्हटल्याप्रमाणे गावच्या विकासासाठी फक्त सरपंच किंवा ग्रामपंचायतच नाही तर या गावात असणाऱ्या विविध संस्था आहेत, त्यानंतर देवस्थान समितीच्या कमिटी आहेत, दोन्ही शाळा आहेत, विद्या मंदिर मुगळी आहे जिल्हा परिषदची, त्याचबरोबर आमची न्यू इंग्लिश स्कूलची शाळा आहे, वाचनालय आहे, या सर्वांचं वेळोवेळी सहकार्य लाभतं, त्यामुळं आम्हाला गावामध्ये विकास काम करता येत आहे. गावकऱ्यांच्याकडून ऐकूनच मी म्हणत नाही, पण गावकरी म्हणतात की गेल्या 10-15 वर्षात जेवढं कामं नाही झाले तेवढं कामं झालेत म्हणून गावकरी म्हणतात. हे फक्त एक सरपंच किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून सर्व आमचे सहकारी म्हणून होत नाही, तरी ह्याच्या मागे तुमचा पाठिंबा असतो किंवा आम्ही दिलेला हाकेला आपण एक पॉझिटिव्हरित्या रिस्पॉन्स देतात, त्यामुळे हे शक्य आहे. पण येणाऱ्या काळात अजून भरपूर काही कामं रखडलेली आहेत. येणाऱ्या वर्षात यात्रा करावी, महालक्ष्मीची यात्रा करावी, आशुतोष शिंदे असतील किंवा आमचे सर्व मित्रपरिवार व गावातल्या महिलांची इच्छा आहे यात्रा करायची. त्यानिमित्तानं आमदार साहेबांना आम्ही 2 वेळा भेटलेलो आहे याच्या आधी, पण भारतीताईंच्या माध्यमातून आम्ही काही आमच्या मागण्या आहेत त्या मांडू इच्छितो. विचारे वस्तीकडे जाणारा रस्ता आहे ताई, तो रस्ता अजून ग्रामपंचायतीला नोंद नाही, पण ती नोंद करायची प्रक्रिया आम्ही नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करू तिथल्या नागरिकांना भेटून. तिथे एक आम्हाला 20 लाखाचा निधी लागेल विचारे वस्तीकडे जाणारा. तिथून अनेक जवळपास एक 100 एकर जमीन आहे, त्याचबरोबर अनेक कुटुंब तिथं राहतात, रोज तिथून मुलांना शाळेला यावं लागतं, त्याचबरोबर अनेक दुधासाठी यावं लोकांना सकाळी आणि संध्याकाळी यावं लागतं, शेतीच्या कामासाठी जावं लागतं. रस्ता अनेक वर्षापासून कधीही तिथे आजपर्यंत डांबरीकरण झालेलं नाही, त्यामुळे लोकांची फार गैरसोय होत आहे. त्याचबरोबर दुसरं एक आहे की आपल्या धुळाज वस्तीकडे, धुळाज माने चौगुले वस्तीकडे जाणारा, कमलेश्वर नगरकडे जाणारा रस्ता, तो रस्ता दडीकर साहेबांना माहिती आहे की साहेब आपण तो रस्ता ह्याच्यातून मंजूर केला होता आपला पानंद रस्ता, पण टेक्निकल अडचण तिथे ह्याच्या आधी डांबरीकरण झालेलं होतं, जिथे डांबरीकरण होते तिथं खडीकरण होऊ शकत नाही, त्यामुळे टेक्निकल रिझनमुळे तो रस्ता कॅन्सल झालेला आहे. पण आपण DY आपले डेप्टी सीओ जाधव साहेबांच्यावर पण आपण ह्याच्या आधी अनेकदा बोललेलो आहेत. त्यासाठी मॅडम आम्हाला एक 25 ते 30 लाखाचा निधी लागणार आहे. येणाऱ्या वर्षी जी मी म्हटल्याप्रमाणे यात्रा करायचं आमचं निश्चित आहे, त्या अनुषंगानं आम्हाला ह्या निधी एकदम आवश्यक निधी आहेत. त्याचबरोबर आम्ही पर्यटन क्षेत्रातून मुगळीचं सोमलिंग मंदिर पर्यटन क्षेत्रात आहे, त्याचा प्रस्ताव ऑलरेडी कलेक्टर साहेबांची सही झालेली आहे. त्याला 1 कोटीचा आम्ही निधी मागितलेला आहे, पण लाडकी बहीण योजनेमुळे आपल्याकडे निधीची तूट असल्यामुळे ते पण प्रस्तावित आहे. त्याचबरोबर गावातील सर्व गटारी व त्याचबरोबर आपल्या नदीघाट याच्या दुरुस्तीसाठी 1 कोटीचा प्रस्ताव टाकलेला आहे. शाळेसाठी विद्यामंदिर मुगळीसाठी आम्ही प्रस्ताव टाकलेला आहे. असे जवळपास एक 3 लाखाचे आमचे प्रस्ताव एकदम अंतिम स्तरावरती आहेत. पण थोडंसं तिथं आम्हाला आमदार साहेबांनी अनेक वेळा बोलले, पक्ष जरी वेगळा असेल तरी तू माझा चांगला मित्र आहेस आणि निश्चितच निधी देणार. रविवारी पण आमच्या एका खाजगी कार्यक्रम गजानन होते, गजानन खनाई होते, खाजगी कार्यक्रमात पण बोलले की पक्ष वेगळं हे वेगळं, माझ्याकडे येणारा माणूस हा माझा असतो. हा साहेबांचा आणि एकदम दिलदार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून निधी मिळेल. साहेबांना वारंवार मंत्रिमंडळाची बैठक ह्याच्यामुळे त्यांना मुंबईला जावं लागतं, पण आम्ही ह्या पुढे ताई तुमच्या निश्चितच संपर्कात राहू आणि गावाला आपण निधी द्यावा, भरभरून निधी द्यावा गावच्या विकासात. कारण ह्या जे असं होतं की ताई जवळपास 10 वर्ष आमच्या गावाला आमदारांच्याकडून म्हणावं तेवढा निधी मिळालेला नाही, पण ह्यावेळी आम्ही अत्यंत आशेने बघतोय साहेबांनी निधी दिला तर गाव मिळून आम्ही त्यांच्या मागं पाठीशी राहण्यासाठी आम्ही निश्चित राजकारण बाजूला ठेवून अजिबात त्याची काळजी करणार नाही. साहेब सांगतील त्या हाकेला ओ द्यायची गाव म्हणून आमची तयारी आहे. फक्त आमची वैयक्तिक कुणालाही मागणी नाही, पण गावाच्या विकासासाठी थोडा निधी मिळावं, कारण आम्हाला शासन स्तरावरती प्रचंड म्हणजे प्रचंड BDO साहेब असतील, आपले TPO साहेब राजन दडीकर साहेब असतील, या कार्यक्रमात मी जर संतोष नागटिळक साहेबांचं जर नाव नाही घेतलं तर ते बरोबर नाही होणार. आम्हाला त्यांनी प्रचंड सहकार्य केलं. विविध योजनांच्या माहितीसाठी कायम संतोष तेली साहेब भेटत असतात, बघत असतात. आमची तळमळ फार आहे, गावाने पण थोडंसं सहकार्य केलं पाहिजे. कारण गावाच्या बाबतीत एक सांगायचं म्हणजे की आत्ता आपल्याला 85 घरं मंजूर झालेले आहेत. साधी गोष्ट आहे की आपण घरकुल मंजूर झाल्यानंतर घर बांधत असताना त्या गटरीमध्ये जर आपण आपल्या घराचं जे काय जुन्या घराचं जे काय आपलं सर्व सामान त्या गटरीमध्ये टाकला तर येणारे समोरचा सगळा गटर तुंबला जातोय आणि ते तुंबल्यानंतर दुर्गंधी गावात निर्माण होते, डास गावात येतात, अनेक रोगांचा प्रादुर्भाव गावातच होतो. या आपल्या एकदम साहजिक सामान्य गोष्टी आहेत या, ह्या गोष्टीकडे आपण लक्ष देऊन त्या त्याप्रमाणे जर गटरी तुंबणार नाहीत, कचरा रस्त्यावर पडणार नाही, ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे.